गौतम बुद्धांची मरत असलेल्या माणसाची कथा. एक काळ होता जेव्हा गौतम बुद्ध आणि त्यांचे अनुयायी एक मोठ्या यात्रा करीत होते. एके दिवशी ते एका लहानशा गावातून जात होते. बुद्धाच्या गटातील सर्व साधू शांततेत आणि ध्यानस्थ होऊन चालत होते. त्यांना समजले की प्रत्येक ठिकाणी नवीन शिकवणी आणि नवा अनुभव मिळू शकतो. याच दरम्यान त्यांना एका गावाच्या काठावर एक माणूस दिसला. त्याचा चेहरा काळवंडलेला होता आणि तो मोठ्या वेदनेत गुरगुरत होता. त्याच्या शरीरावर अनेक जखमा होत्या आणि त्याचे श्वास गडबडत होते. बुद्ध थांबले आणि त्याच्या जवळ गेले. त्यांनी माणसाला हळूच विचारले, हे माणसा, तुम्ही त्रासात आहात का? तुम्हाला काय झालं आहे? तो माणूस कशाप्रकारे तरी हसत, पण त्याच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट होती. तो म्हणाला, हे महात्मा, माझं शरीर फारच दुःखी आहे. मी एक लांब प्रवास केला आहे आणि आता माझ्या शरीराने माझं सोडून देण्याची वेळ आली आहे. पण सर्वात मोठं दुःख मला हे आहे की मी अजूनही समजून घेत नाही की या जीवनाचा उद्देश काय आहे. मी का जन्माला आलो? मी का जिवंत राहिलो? आणि मी का आता मरतो आहे? ह्या प्रश्नांनी मला ग्रासले आहे. मी कुठे चुकलो आहे? बुद्ध शांतपणे त्याच्या समोर बसले आणि म्हणाले, हे माणसा, तुम्ही जीवन आणि मरण याबद्दल विचार करत आहात. हे सत्य आहे की मरण हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. परंतु ह्या जीवनाचा अर्थ जर तुमच्याशी जोडलेला असेल तर मरणाची भीती आणि दुःख अधिक होईल. मी तुम्हाला एक कथा सांगतो जी तुम्हाला मदत करू शकते. बुद्धांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि कथा सुरू केली. कधी एक काळी एक राजा आपल्या राज्यात अत्यंत सुखी आणि समृद्ध होता. त्याचं राज्य अत्यंत सुंदर आणि शांत होते. परंतु राजा नेहमी एक गोष्ट विचार करत होता, माझं राज्य इतकं सुंदर आहे, पण मी या सर्वांपेक्षा जास्त आनंदी असावा का? राजा आपल्या हक्कात असलेल्या सर्व गोष्टींसोबत दरबारात जाणारा सर्व सुखांचा अनुभव घेत होता. पण काहीतरी कमी असल्याचं त्याला वाटत होतं. त्याने विचार केला, काहीतरी मोठं वन आहे. एकटा राहून धनसंपत्ती घेऊन आयुष्य असंच कसं जाऊ शकतं? मला जीवनाचा अर्थ समजून घ्यायचा आहे.
राजा एका ज्ञानी साधूला शोधत गेला. साधूला भेटून त्याने विचारलं, हे महात्मा, मला जीवनाचा उद्देश काय आहे? माझं राज्य सुखी आहे, पण काहीतरी कमी आहे. मरण, वेदना आणि दुःख यांचा तसा विचार करायचा नाही. मला सांगा, मी जीवनाचा उद्देश कसा शोधू? साधू हसले आणि म्हणाले, राजा, जीवनाचा उद्देश तुम्हाला समजून येईल. त्यासाठी तुम्हाला एका गोष्टीचं ज्ञान पाहिजे. तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवला पाहिजे. जेव्हा तुम्ही मनाची समज आणि शांती प्राप्त करता, तेव्हा तुम्हाला जीवनाचा असली अर्थ कळेल. राजा परत गेला आणि साधूच्या शिकवणीला आपल्या जीवनात अवलंबण्याचा प्रयत्न केला. त्याने आपल्या राजकीय कार्यावर ताण आणला, लोकांशी अधिक संवाद साधला आणि अधिक कार्यशील होऊन त्याने बुद्धी, शांती आणि ध्यानाची साधना सुरू केली. बुद्ध कथेचा भाग संपवून त्या माणसाला म्हणाले, राजा जसा साध्य होऊन जीवनाचा शाश्वत अर्थ समजू शकला, तसंच तुम्हालाही तुमच्या मरणाच्या काठावर असताना हे समजून घ्यायला पाहिजे की जीवन आणि मरण एकाच नाण्याचे दोन पैलू आहेत. मरण भयभीत करणारं नाही, जर तुमचं मन शांत असेल, तुमचं जीवन उद्देशपूर्ण असेल. माणसाने धीम्या आवाजात विचारलं, महात्मा, तुम्ही म्हणता तसं मरणाची भीती मला आता नाही राहणार. पण मला एक गोष्ट सांगणं आवश्यक आहे. मी आणि इतर सगळे माणस त्रासात का आहोत? जीवन किती वेळ ठरेल हे आपल्याला कसं समजणार? बुद्ध हसले आणि उत्तर दिले, तुमचं प्रश्न महत्वाचं आहे. मरण आणि वेदना हे जीवनाचे घटक आहेत, पण तसंच जीवनाच्या प्रत्येक क्षणात शांती आणि ज्ञान देखील आहे. जर तुम्ही मरणाच्या वेळी शांततेचा अनुभव घेत असाल, तर तुम्ही तुमच्या जीवनाच्या सर्व कष्टांना स्वीकारता. जीवनाची खरी समज त्याच वेळी येते जेव्हा तुम्ही हे समजता की प्रत्येक श्वास जीवनाचं मूल्य असतो. माणूस विचारात पडला आणि हसत तो म्हणाला, धन्यवाद महात्मा. मी आता समजून घेतो की मरण आणि जीवन एकाच सिक्क्याच्या दोन बाजू आहे. मी शांती आणि ज्ञानाचा मार्ग स्वीकारणार आहे. बुद्ध आणि त्यांचे अनुयायी पुढे चालले आणि माणसाचा चेहरा शांततेत न्हालेला होता. त्याला मरणाची भीती जाणवत नव्हती, कारण त्याला जीवनाचा अर्थ समजला होता. कथा समाप्त. शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की जीवन आणि मरण यांना स्वीकारणे आवश्यक आहे. मरणाच्या भयाने आपल्याला शांती आणि समजून घेतलेल्या जीवनाचा अनुभव घेतला पाहिजे. गौतम बुद्धांच्या शिकवणीने आपल्याला हे समजते की मरणाची स्वीकार्यता आणि त्याच्याशी संलग्न असलेली शांती जीवनाची खरी समज आहे.